औरंग्याची अवलाद झोपेतून उठून म्हणते, मी हिंदू रक्षक, मी हिंदू गब्बर. अरे फुटलेल्या टायरासारख्या चपट्या तोंडाच्या, स्वतः तुम्ही तुला कुणी भंगाराच्या किमतीला देखील विकत घेणार नाहीत. अरे स्वतः तुम्ही तुमचा स्वाभिमान भाजपकडे घाण टाकलेली अवलाद, भाजपला भाजपाच्या दावणीला बांधले गेलेले अवलाद, आणि तुम्ही सांगता मातोश्रीच्या बाथरूम मध्ये देखील बॅनर लागले जातेले. अरे भाजपने तुझी लायकी, तुझी किंमत काय केलेली आहे? टिश्यू पेपर सारखी, टिश्यू पेपर सारखी केलेली आहे रे औरंगाच्या अवलाद्या. त्याच्यामुळे तोंड सांभाळून बोल. ही ज्यावेळेस गोष्ट तुझ्या लक्षात येईल त्यावेळेस तू महाराष्ट्र सोडून गेल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसैनिक तुझ्या त्या मोक्याची वाट बघत आहात.
नितेश राणे हे स्वतःला हिंदू रक्षक, हिंदू गब्बर असे म्हणून घेता, मात्र नितेश राणे हे स्वतःच भाजपच्या दावणीला बांधले गेले आहेत. सत्तेसाठी आणि सत्यासाठी हे या समाजाचा, हिंदू धर्माचा वापर करून घेत आहेत, अशा शब्दात शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी नितेश राणेंवर निशाणा साधलाय. नितेश राणे यांची लायकी काय आहे? भाजप फक्त नितेश राणे यांचा टिश्यू पेपरसारखा वापर करून घेत आहे आणि ही गोष्ट जेव्हा नितेश राणे यांच्या लक्षात येईल त्यावेळी ते भाजपच काय महाराष्ट्र सोडून पळून जातील, असं देखील शरद कोळी यांनी टीका करताना म्हटलंय. नितेश राणे हे स्वतःला हिंदू रक्षक आणि हिंदू गब्बर म्हणून संबोधित करतात, मात्र सत्तेसाठी वारंवार पक्ष बदलणारे हे लाचार आहेत, असं शरद कोळी यांनी म्हटलंय.